श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि तुम्हाला तुमच्याच घरामध्ये दुर्गंधी येत आहे. बऱ्याच वेळेस आपण किचनमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा आपल्या किचनमध्ये आपल्याला दुर्गंधी येते आणि त्याचबरोबर बेसिन, टॉयलेट अशा अनेक ठिकाणी आपल्याला दुर्गंधी यायला सुरुवात झालेली असते. आपण नेहमी आपलं घर स्वच्छ करतो, पण तरी देखील आपल्याला प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये खूप दुर्गंधी येत असते, कारण की या कालावधीमध्ये म्हणजेच प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये आपलं जे नाक आहे तर ते खूप सेन्सिटिव्ह झालेलं असतं आणि आपल्या किचनमध्ये आपल्याला सर्वात जास्त वास आलेला असतो. मग अशा वेळेस आपलं घर स्वच्छ कसं ठेवायचं आहे किंवा दुर्गंधीयुक्त कशा पद्धतीने ठेवायचं आहे जेणेकरून तुम्ही तुमची प्रेग्नन्सी एन्जॉय कराल आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये अतिशय छान असा सुगंध येणार आहे. तर प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये दुर्गंधी येऊ नये म्हणून मी कोणकोणते उपाय करते याबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर चॅनलवरती नवीन असाल तर pradnya's marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये दुर्गंधी येणारी सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे डस्टबिन. आपण दिवसभरामधले जे काही पदार्थ बनवतो तर ते उरल्याच्या नंतर आपण डस्टबिनमध्ये टाकतो, म्हणजेच आपले जे काही खरकाट आहे तर ते आपण डस्टबिनमध्ये टाकत असतो. मग किचनमध्ये सर्वात जास्त वास हा आपल्या डस्टबिनचा आलेला असतो, त्यामुळे दररोज वेळच्या वेळामध्ये आपल्याला डस्टबिन स्वच्छ करायचे आहे. जर तुमच्या इथं घंटा गाडी येत असेल तर तुम्ही नित्यनेमाने तुमचा जो कचरा आहे तर तो डस्टबिनमध्ये टाका आणि दररोज तुमची डस्टबिन वॉश करा. आता दुर्गंधी न येण्यासाठी मी कोणता उपाय करते ते तुम्हाला सांगते. डस्टबिन स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतर डस्टबिनमध्ये 2 ते 3 थेंब हे आपल्याला डेटॉलचे टाकायचे आहेत, कारण की डेटॉलच्या वासामुळे आपल्या घरामध्ये फ्रेशनेस येऊ शकतो आणि डस्टबिनचा जास्त कोमट वास येणार नाही. मग मी काय करते, 2 ते 3 थेंब डस्टबिनमध्ये टाकते आणि पाण्याने डस्टबिन स्वच्छ धुवून काढते व त्यानंतर उन्हामध्ये डस्टबिन वाळायला ठेवते.
आपल्या घरामध्ये दुर्गंधी येण्याचं दुसरं ठिकाण आहे ते म्हणजे आपलं किचनमधलं बेसिन. आपण नित्यनेमाचे भांडे तिथे स्वच्छ करतो, आपला किचन वटा नेहमी स्वच्छ करतो, परंतु त्या बेसिनकडे आपण दुर्लक्ष करत असतो आणि खरी दुर्गंधी तिथून यायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे जेव्हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळानुसार तुम्हाला नित्यनेमाने भांडे स्वच्छ झाल्याच्या नंतर किचन वटा स्वच्छ करतो, परंतु बेसिनसुद्धा नित्यनेमाने स्वच्छ करायचंच आहे. फक्त घासायचं नाही तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी वस्तू टाकायची आहे किंवा एखादी गोष्ट ड्रॉप करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये तुमच्या किचनमध्ये सुगंध येणार आहे आणि दुर्गंधीही पळून जाणार आहे. तर नेहमी काय करायचं आहे, किचनच्या जी बेसिंग आहे तर तिथे आपल्याला कोणतंही डिटर्जंट पावडर टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवून काढायचं आहे. आणि संध्याकाळी जर तुम्ही ही क्लिनिंग केली तर अतिशय बेस्ट आहे. फक्त इथे तुम्हाला थोडासा गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. पण मी आता प्रेग्नेंट असल्यामुळे सकाळी ही स्वच्छता करते, कारण की दिवसभर मग मलाही स्वच्छ वाटत असतं. तर बेसिंग हे व्यवस्थित स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये कोणतंही फिनेल असेल किंवा फरशी पुसायचं जे लिक्विड असतं तर ते लिक्विड तुम्हाला 2 ते 3 थेंब त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि तुमचं स्वच्छ होणार आहे बेसिंग. आणि जर तुम्हाला शक्य झालंच तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी बेसिंगचा जो खालचा पाईप असतो तर तो नित्यनियमाने स्वच्छ करायचा आहे. यामुळे तुमच्या किचनमधली जी काही दुर्गंधी आहे तर ती पूर्णपणे जाणार आहे. आपण नेहमी गॅसची शेगडी स्वच्छ करतो, परंतु तरीसुद्धा कळत नकळत का होईना पण आपल्याकडून दूध सांडतं किंवा चहा ओतू जातो. मग अशा वेळेस आपली गॅसची शेगडी नित्यनियमाने स्वच्छ करायची आहे. किचन वटा तर दररोजच आपण स्वच्छ करतो, परंतु किचन वटा स्वच्छ करण्यासाठी आणि आपली दुर्गंधी घरातून जाण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला इथे सांगणार आहे.
किचन वटा स्वच्छ झाल्याच्या नंतर एका जगामध्ये थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एखादं डिटर्जंट टाकायचं आहे किंवा तुम्ही इथे डेटॉलसुद्धा टाकू शकता. एका कपड्याने तुमचा किचन वटा त्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, तुमच्या स्टाईलसुद्धा पुसून घ्यायच्या आहेत. याने घरामध्ये कोणती दुर्गंधी येणार नाही, खास करून किचनमध्ये, आणि तुमचं किचनसुद्धा दिवसभर अतिशय असं फ्रेश वाटू शकतं. त्यामुळे हा उपाय करायला तुम्ही अजिबात विसरू नका.
घर हे छोटं असू द्या किंवा मोठं, ते प्रत्येकाला आवडत असतं, परंतु आपल्या घरामध्ये जर अचानक कुणी पाहुणे आले तर आपलं घर हे फ्रेश वाटावं आणि कसलाही दुर्गंधी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण एक छोटासा एक स्प्रे तयार करणार आहोत. जास्त खर्च नाही, आपल्या मसाल्याच्या पदार्थापासूनच आपल्याला हा स्प्रे तयार करायचा आहे. 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी आणि वेलची टाकायचं आहे. त्याचं 1 कप पाणी तयार करायचं आहे. जर तुम्ही 3 कप पाणी घेत असाल तर 1 कप करायचं आहे. आणि थंड झाल्याच्या नंतर ते जे लिक्विड तयार झालेलं आहे तर ते तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडू शकता किंवा एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही वाटेल तेव्हा तुम्ही ते स्प्रे करू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय छोटा हा उपाय आहे, परंतु खूप पॉवरफुल आहे. हा करून बघा आणि हा उपयोग केल्यामुळे तुमच्या घरामध्ये पालीसुद्धा होणार नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स करून मी माझे दररोजचे काम करत असते आणि दुर्गंधीपासून वाचत असते. परंतु एवढं करूनही जर तुम्हाला दुर्गंधी जाणवत असेल किंवा तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये वासाचा खूप त्रास होत असेल तर घरगुती 2 ते 3 उपाय करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे नित्यनेमाने आपण भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी पेटवायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्या बेडरूममध्ये, किचनमध्ये आणि हॉलमध्ये दररोज एक वेगवेगळी अगरबत्ती लावायची आहे किंवा धूप लावायचा आहे. याने काय होणार आहे, तुम्हाला दुर्गंधी येणार नाही आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. म्हणजेच तुमचं जे दुर्गंधीचा प्रॉब्लेम आहे तर तो नक्कीच सॉल्व्ह झालेला असणार आहे. तर अशा पद्धतीने प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये दुर्गंधी येऊ नये म्हणून असे घरगुती उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुम्ही प्रेग्नन्सीच्या कालावधीमध्ये दुर्गंधीपासून वाचू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.